आवाज नाही. जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, ओरिजिनल ओबीसी सर्व, एकच पर्व, एकच पर्व. आता मात्र सुई टाकली तरी आवाज येईल असं वातावरण झालेलं आहे, त्यामुळं हा घोषणांचा पाऊस असो. आपल्या लाखोंच्या गाड्या घेऊन गरीब निघालेले किंवा तिथे आंदोलन करत बसलेले आपल्या ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करायला निघालेल्यांचा प्रथमतः मी जाहीर निषेध करते. बरेच जण प्रत्येकाची भूमिका ही प्रत्येकाच्या लेवलवरती तो काम करतोच आहे, त्या सर्वांचा महाराष्ट्रातील सकल ओरिजिनल ओबीसींचं देखील कौतुक. कारण ते गावाकडे काय म्हणतात त्या मधमाशांच्या पोळीला मवाळ मवाळ, त्या मवाळांच्या झुंडीनं फिरणारे आपल्यातलं मत खायला निघालेले आहेत, पण आपल्यातलं मत आपल्याला राखून ठेवण्यासाठी आपले हे जे तीन वाघ इथे बसलेले आहेत आणि या तीन वाघांचा बाप माननीय छगन भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर बाळासाहेब आंबेडकर. कारण जो जो जे म्हणतात नाही घोषणा आपण तयार केली, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. आता ह्या घोषणा फक्त घोषणांपुरत्या मर्यादित न राहता त्या प्रत्यक्षात कसा अंमलात आणता येईल यासाठी आपल्याला काम करायचंय. त्याचबरोबर हे जर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, काम करतातच आहेत, त्याचबरोबर सोशल मीडिया, आजचं युग हे डिजिटल युग आहे, जे सोशल मीडियावर विकतं ते कुठंच विकत नाही, त्यामुळे सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीचं आणि महत्वाचं आहे. आपल्या या मनीषाताई सानप, अहो कुणाला घाबरतात, ती लेडीज आहे, तुम्ही तर जेंट्स आहात. आपल्या वाघांना बोलल्यावर, आपल्या जर आया बहिणींना जर कोण बोलत असेल तर तुमच्या अंगात रक्त सळसळलं पाहिजे की नाही? आपल्या नेत्याला तिथे शिव्या घालतात, आपला नेता तिथं आपली बाजू मांडतोय सभागृहामध्ये, छगन भुजबळ साहेब, पडळकर साहेब जर कुठं एखाद्या सभेला गेले आणि काही जरी बोलला ओबीसीच्या बाबतीत तर तिथं निषेध आणि चपला फेकायचं जर काम हे गिधाडं करत असतील तर यांचे लचके तोडायला आपल्याला वेळ लागणार नाही. त्यासाठी आपल्याला सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीनं जोरानं जो जो आपला हा शिवहर काळे, हर्षवर्धन बारवकर जो जो सोशल मीडियात जो काम करतोय त्या सर्वांचं देखील इथं कौतुक झालंच पाहिजे.
कारण ते बोलत असताना अंगावरती त्या हजार मराठ्यांना अंगावरती घेतात. तिथं आपल्या लोकांच्या कमेंट पाच सात असतात, पण त्या लोकांच्या विरोधकांच्या कमेंट जास्त असतात. आपली ताकद तिथं देखील दिसून येते, आपण काय करतोय काय नाही. कारण आपलं फक्त मोबाईल घ्यायचं आणि चिवडात बसायचं आणि लाईक कर, अरे लाईक करा, शेअर तर करा, पण बोलायला देखील जरा पुढे या. बरोबर आहे का चुकीचं बोलतीये? मग त्या प्रत्येकाने सोशल मीडियात देखील व्यक्त होण्याचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. आणि जर पुढचा जर लात घालत असेल तर तुम्ही शांत बसणार आहात का? लात घातला तर चार लाता घालण्याची ताकद आपल्यात पाहिजे. मग ते सोशल मीडियात शाब्दिक लात असेल, अभ्यासू लात असेल, आंदोलनाची लात असेल, जो ते जे पाऊल उचलतील त्याला आपल्याला प्रतिकृती करता आली पाहिजे. आणि तेच करण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. सोशल मीडियाचं काही काम असेल ते काम मनीषाताई सानप असतील, हर्षवर्धन बारवकर, शिवहार काळे, मी सपना माळे शिवणकर, आम्ही हे सर्व जसं सोशल मीडियाची जी कामं करणारी मंडळी आहेत ते आम्ही पूर्णपणे पेलायला आम्ही सक्षम आहोत. आहेत का मनीषाताई, शिवहार काळे? उठा उठा, कौतुक झालं पाहिजे मनीषाताई. यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या होऊ द्या. खूप शिव्यांची लाथोली यांना वाहिली जाते. ह्या लोकांच्या खांद्यावरती आम्हाला सोशल मीडियाची जबाबदारी आहे. सोशल मीडिया दणाणून सोडायचं काम आमचं, पण त्याच प्रमाणात प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट करणं ही जबाबदारी तुमची. करणार का? करणार का? मी माईक बंद करून माझं त्या कोपऱ्यापर्यंत खणखणीत आवाज जातोय, तुम्ही तर एवढे आहेत. करणार का? करणार का? चला, लढाई आपली इथून जिंकण्याची सुरुवात झालेली आहे. फक्त तिथे जाऊन आपल्याला आता लात घालून पाणी काढायचं काम करायचंय. आता मिशन मुंबई, फक्त यांनी सांगायचं कधी कुठे कसं यायचंय, त्याची जबाबदारी प्रत्येकाने प्रत्येकाच्या लेवलवरती घ्या. आपला ओबीसी काय मोठ्या ट्रॅक्टरने फुलं उधळू शकत नाही, त्या कशाने क्रेनने काय फुलं उधळण्या एवढा मोठा ओबीसी नाही. आपण सामाजिक मागास असल्यामुळं आपल्याला आरक्षण बहाल केलेलं आहे संविधानानं. त्यामुळं ज्याच्या ज्याच्या कुवत जी आहे वैयक्तिक येऊ शकत, वैयक्तिक या बस ट्रेन गाड्या उपलब्ध आहेत, प्रायव्हेट पब्लिक काय करायचं त्या पद्धतीनं तुम्ही या. आणि जर ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना गाड्या करा आणि त्या गाड्यामध्ये भरण्याचं काम तरी आपल्या लोकांनी केलं पाहिजे. मिशन मुंबई. चला आता परत एकदा घोषणांचा पाऊस, वेळेअभावी मी पण आता जास्त काय बोलत नाही. सोशल मीडियाची बाजू मला मांडायची होती, मी मांडली. बाकी इतर नेते आहेतच, ते बोलतील. एकच पर्व, एकच पर्व.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.